मित्रांनो, सध्या हळदीचे भाव आता संथगतीने सुरू आहेत. हळद आजच्या तारखेमध्ये थोडीशी उतरलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हळदीला कोणत्या बाजार समितीमध्ये कमी भाव लागलेला आहे आणि कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव लागलेला आहे त्याविषयीची सविस्तर माहिती बघूया. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वात अगोदर बघूया आपण रिसोड बाजार समितीबद्दल, ज्याच्यामध्ये 2100 क्विंटलची आवक झाली आहे आणि 16,000 हा जास्तीत जास्त भाव तर 15,000 हा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. म्हणजे मित्रांनो, 15,000च्या आसपास, 16,000 तर प्रत्येकाला भाव लागू शकत नाही, तर 16,000 धरून नका चालू तुम्ही, तर 15,000 कन्सिडर करून चला की तुमच्या हळदीला 14 ते 15,000 रुपये भाव लागू शकतो. त्यानंतर मित्रांनो, जिंतूर बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर 110 क्विंटलची आवक झाली आहे आणि ज्याच्यामध्ये 16,200 हा जास्तीत जास्त भाव तर ती 15,300 रुपये हा सर्वसाधारण भाव, म्हणजे 1000 रुपयाचा फरक आलेला आहे इथे देखील. तर इथे सुद्धा 15,300 हा भाव लागू होईल म्हणून काही गॅरंटी नसते. 15,000 तुमच्या हळदीला भाव लागू शकतो आणि जर चांगली असेल तर 16,300च्या जवळपास जाऊ शकतो. त्याच्यानंतर हिंगोली बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर 3105 क्विंटलची आवक झाली आहे, ज्याच्यामध्ये 16,600 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे, तर 15,450 हा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. हिंगोलीला थोडीफार 16,500च्या जवळपास हळद चाललेली आहे हिंगोली बाजार समितीमध्ये आजचा भाव पकडायचा झालं तर. त्यानंतर वसमत बाजार समितीमध्ये 2142 म्हणजे 2142 क्विंटलची आवक झाली आहे आणि ज्याच्यामध्ये 17,380 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे, तर सर्वसाधारण भाव हा 15,192 एवढा भाव लागलेला आहे. तर मित्रांनो, हिंगोली बाजार समितीपेक्षा वसमत तालुक्याची बाजार समितीमध्ये हळदीला चांगल्या प्रकारचे भाव वाढवून भेटत आहे. म्हणजे बघा ना, 17,380 रुपये, हिंगोलीला 16,600 जास्तीत जास्त भाव चालू आहे. तर वसमत बाजार समितीमध्ये 17,000 जवळपास 380 रुपये एवढा भाव जास्तीत जास्त लागलेला आहे. त्यानंतर शेनगाव बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर 265 क्विंटलची आवक झाली आहे आणि ज्याच्यामध्ये 16,125 रुपये हा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे, तर 14,500 रुपये हा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. त्यानंतर जिंतूर बाजार समितीबद्दल परत एकदा माहिती घ्यायची झाली तर जिंतूर बाजार समितीमध्ये नंबर एक हळदची 153 क्विंटलची आवक झाली आहे आणि जो जास्तीत जास्त भाव हा 15,825 रुपये तर सर्वसाधारण भाव 15,180 रुपये एवढा लागलेला आहे. तर मित्रांनो, हिंगोलीमध्ये दोन प्रकारच्या आवक होते, ती नंबर 1 हळदीची आणि आपली रेग्युलरची जी हळद असते, तर रेग्युलरच्या हळदीला जवळपास 16,200 रुपये भाव चालू आहे तर आणि नंबर 1 प्रकारच्या हळदीला हा 15,825 रुपये एवढा भाव लागलेला आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असल्यास आणि चॅनेलवर नवीन असल्यास आणि कोणत्याही प्रकारचे बाजारभाव असो की शेतीविषयक योजना असो त्याविषयीची सविस्तर माहिती पाहिजे असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.